वीर धाराऊ माता प्रवेशद्वार शंभूतीर्थ कापूरहोळ. तर भोरपासून जो हायवेला जो आपल्याला कापूरहोळ जे गाव लागतं या ठिकाणी आपल्याला धाराऊ मातांचं स्मारक, वीर धाराऊ माता गाडे पाटील वाडा या ठिकाणी हे स्मारक आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अगदी हायवेला लागूनच हा आपल्याला ऐतिहासिक धाराऊ मातांचं गाव आणि त्या ठिकाणी असणारा ऐतिहासिक म्हणजे थोडं थोडक्यामध्ये रिनोव्हेशन करण्यात आलेलं आहे. तर हे स्मारक आपण या परिसरामध्ये आपण पाहत आहोत. तर शंभू बाळासहित धाराऊ मातांचं स्मारक या कापूरहोळ परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि वीर धाराऊ जे स्मृतीस्थळ आहे याची परिपूर्ण अशी माहिती त्या परिसरामध्ये बोर्डवर लिहिण्यात आलेली आहे. तर नक्कीच मित्रांनो, पुण्याला गेला तर या स्मारकाला नक्कीच भेट द्या. कापूरहोळ या ठिकाणी हायवेला लागूनच फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला हे स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. तर नक्कीच भेट द्या.